चला विद्यार्थी मित्रांनो, इतिहास भाग 2 मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण या ठिकाणी CSAT म्हणजे इतिहास भाग 2 मध्ये भाग 2 हा भाग आपण पाहणार आहोत. तर लक्ष द्या. आर्य महिला समाज स्त्री सुधारणा करता स्थापन केली. पहा, आर्य महिला समाज स्त्री सुधारणा करता स्थापन केली, तर ती स्थापन केली होती पंडिता रमाबाई. कोण केली होती? तर पंडिता रमाबाई. कोण केली होती? पंडिता रमाबाई. आर्य महिला समाज, आर्य महिला समाजाची स्थापना, आर्य महिला समाजाची स्थापना झाली होती 1882. कोणत्या वर्षी झाली होती? 1882. 1882 ला झाली होती पुणे येथे. कोणत्या ठिकाणी झाली होती? 1882 ला झाली होती पुणे. आणि ती आर्य महिला समाजाची स्थापना केली होती पंडिता रमाबाई. कोणत्या व्यक्तीने केली होती? पंडिता रमाबाई. त्याचनंतर पंडिता रमाबाईने एक शारदा सदनची स्थापना केली होती. एक शारदा सदन, शारदा सदन, शारदा सदनची स्थापना, शारदा सदनची स्थापना केली होती 1889 ला मुंबई, 1889 ला मुंबई या ठिकाणी. आणि ती शारदा सदनची स्थापना केली होती तर ती केली होती पंडिता रमाबाई या व्यक्तीने. आणि आर्य महिला समाजाची स्थापना जर म्हटलं तर 1882. पण ही आर्य महिला समाज. त्यानंतर येतो आर्य समाज. आर्य समाज, आर्य समाजाची स्थापना केली होती दयानंद सरस्वती. कोण केली होती? दयानंद सरस्वती. दयानंद सरस्वती, दयानंद सरस्वती या व्यक्तीने केली होती 1875 ला. कधी केली होती? तर 1875. कोणत्या वर्षी केली होती? तर ती केली होती 1875 ला. ती केली होती मुंबई या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? मुंबई. 1875 ला आर्य समाजाची स्थापना दयानंद सरस्वती. त्याच्यानंतर येतो पहा ब्राह्मो समाज. ब्राह्मो समाज, ब्राह्मो समाज त्याची स्थापना केली होती राजाराम मोहन राय. राजाराम मोहन राय, मोहन राय. ती केली होती 1828. 1828 ती केली होती कोलकाता. कोणत्या ठिकाणी केली होती? तर कोलकाता, कोलकाता. त्यानंतर येतो पहा आदि ब्राह्मो समाज. कोणता येतो? हा झाला ब्राह्मो समाज. त्याच्यानंतर येतो आदि ब्राह्मो समाज. आदि ब्राह्मो समाज, आदि ब्राह्मो समाज. आणि याच आदि ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती देवेंद्रनाथ टागोर. देवेंद्रनाथ टागोर. आणि ती केली होती 1866 ला. कोणत्या वर्षी केली होती? तर ती केली होती 1866 ला आदि ब्राह्मो समाज देवेंद्रनाथ टागोर. त्याच्यानंतर येतो पहा प्रार्थना समाज. प्रार्थना समाज. आणि आज प्रार्थना समाजाची स्थापना केली होती आत्माराम पांडुरंग. आत्माराम, आत्माराम पांडुरंग.
आणि ती आत्माराम पांडुरंग ती त्याची स्थापना केली होती 1867. कधी केली होती? तर 1867 ला. कोणत्या वर्षी केली होती? 1867 आत्माराम पांडुरंग. आणि राजाराम मोहन रायनं ब्राह्मो समाजाची स्थापना केली 1828. त्याच्यानंतर आर्य समाज दयानंद सरस्वती 1875, आदी ब्राह्मो समाज देवेंद्रनाथ टागोर 1866, प्रार्थना समाज आत्माराम पांडुरंग 1867 ला. त्याच्यानंतर पहा दुसरा प्रश्न आहे, सती प्रथा बंद करण्यासाठी 18 जून 1823 ला एक विनंती अर्ज ब्रिटिश पार्लमेंटकडे पाठवला आला. त्या अर्जावर भारतीय लोकांच्या वतीने कोणी स्वाक्षऱ्या केल्या होत्या? तर असे भारतातील दोन व्यक्ती होते, तर ते दोन व्यक्ती होते, एक होता राजाराम मोहन राय. कोणता व्यक्ती होता? राजाराम मोहन राय. आणि याच व्यक्तीने सती प्रथा बंद करण्यासाठी महत्वाचं कार्य अवलंबिलं आहे. आणि एक महाराष्ट्रीयन व्यक्ती होता जगन्नाथ शंकर सेठ. कोण होता? नाना जगन्नाथ शंकर सेठ. पहा, सती प्रथा बंद झाली होती, ती झाली होती 1829. कधी झाली होती? 1829 ला सती प्रथा बंद केली होती. एक होता ब्रिटिश गव्हर्नर. कोण होता? British governor. British governor, त्याचं नाव होतं Lord William Bentinck. Lord William Bentinck या व्यक्तीने सतीप्रथा बंद केली होती आणि त्याच व्यक्तीकडे अर्ज सादर केला होता. ते दोन व्यक्ती होते कोण? राजाराम मोहन राय आणि नाना जगन्नाथ शंकर सेठ. आणि याच व्यक्तीने 1829 मध्ये लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी सतीप्रथा आपल्या भारतामध्ये बंद केली. त्यानंतर पहा महत्वाचा व्यक्ती तो नाना जगन्नाथ शंकर सेठ. या व्यक्ती जर मूळ नाव विचारलं, मूळ नाव पोलीस भरतीला प्रश्न येतो हा, मूळ नाव नाना जगन्नाथ शंकर सेठचं मूळ नाव जगन्नाथ शंकर शेठ मुरकुटे. मुरकुटे यांचा जन्म झाला होता मुरबाड, मुरबाड यानी की रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यात या व्यक्तीचा जन्म होतो. कोणाचा? नाना जगन्नाथ शंकर सेठ. आणि हाच नाना जगन्नाथ शंकर सेठ व्यक्ती हे मुंबईमध्ये स्थायिक होतात आणि मुंबईमध्ये ते कॉलेज स्थापन करतात. त्या कॉलेजचं नाव आहे एल्फिन्स्टन कॉलेज. कॉलेज स्थापना स्थापना Elphinstone college, Elphinstone college. त्यानंतर एक व्यक्ती भाऊदाजी लाड आणि नाना जगन्नाथ शंकर सेठ हे दोन व्यक्ती मिळून मुंबईमध्ये Bombay Native Education Society, Bombay Native Education Society सोसायटी स्थापन तर ती करतात ते 1822 मध्ये. कधी करतात? 1822 मध्ये बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी स्थापना करतात. भाऊदाजी लाड आणि दुसरं एक नाना जगन्नाथ शंकर सेठ हे दोन व्यक्ती बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना करतात 1822. ज्यावेळेस आपल्याकडे 1853 मध्ये लॉर्ड डलहौसीच्या काळात, कोणाच्या काळात, मागच्या समसामयिक मी तुम्हाला सांगितलंय की भारतात पहिली रेल्वे कधी धावली होती? 1853 ला. त्याच वेळेस ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये पहिली रेल्वे धावली आणि त्या पहिल्या रेल्वेत जे 3 डबे होते सिंध सुलतान साहेब नावाचे, त्या पहिल्या रेल्वेत भारतातील व्यक्तीला बसण्याचा मान मिळाला होता, तर ते व्यक्ती होता नाना जगन्नाथ शंकर सेठ. कोण होतं? नाना जगन्नाथ शंकर सेठ. त्याच्यानंतर पहा, बंगाली साहित्य नील दर्पण ही रचना कोणत्या साहित्य प्रकाराची आहे? तर कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? तर कोणत्या प्रकारात मोडते? नाटक. कोणत्या प्रकारात मोडते? नाटक. आणि ते हे जे नाटक हे बंगाली भाषेत आहे. कोणत्या भाषेत आहे? बंगाली भाषेत. बंगाली भाषेत. कोणत्या भाषेत आहे? तर ते बंगाली भाषेत हे एक नील दर्पणचं नाटक आहे. जर असा प्रश्न आला की नील दर्पण, नील दर्पण हे साहित्य कोणाचं आहे? नील दर्पण साहित्य, साहित्य कोणाचं आहे? कोणाचे आहे? तर हे साहित्य आहे दीनमित्र, दीनबंधू, दीनबंधू मित्र या व्यक्तीनं हे नीलदर्पण साहित्य काय केलेलं आहे? लिहिलेलं आहे. आणि त्या साहित्याचा जे प्रकार आहे तो काय म्हणून ओळखला जातो? नाटक म्हणून ओळखला जातो. काय म्हणून ओळखला जातो? नाटक म्हणून ओळखला जातो. त्यानंतर पहा, मानवजातीसाठी एक धर्म एक जात एक ईश्वर ही घोषणा कुणी दिली होती? तर ती घोषणा दिली होती नारायण गुरु. कोणी दिली होती? नारायण गुरु. काय? मानवजातीसाठी एक धर्म एक जात एक ईश्वर ही घोषणा कुणी दिली? तर ती दिली होती नारायण गुरु. नारायण गुरूंनी ती घोषणा दिली होती केरळमधून. कुठून दिली होती? केरळमधून. केरळमधून ही घोषणा दिली होती. आणि हा जो एक नारायण गुरु हा आध्यात्मिक व एक समाज सुधारक होता. कोण होता? आध्यात्मिक, आध्यात्मिक, आध्यात्मिक व समाज सुधारक. समाज सुधारक कोण? नारायण गुरु. आणि त्यानंच आपल्याकडे एक धर्म एक जात एक ईश्वर अशी घोषणा केली होती. ती केली होती केरळ राज्यातून. कोणत्या राज्यातून केली होती? केरळ राज्यातून. स्वामी दयानंदाच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म, अग्रेसिव्ह हिंदुझम असे कोणी केले? तर भगिनी निवेदिता. कोणी केली होती? भगिनी निवेदिता. काय? स्वामी दयानंद सरस्वतीनं कोणत्या धर्माची स्थापना केली? तर कोणत्या धर्माची केली होती? आर्य समाज. कोणता? आर्य समाज. आणि याच आर्य समाजाची स्थापना झाली होती, स्थापना ती झाली होती 1875. कधी झाली होती? 1875. आर्य समाजाची स्थापना जर म्हणलं तर 1875.
त्यानंतर पहा इथे स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? पोलीस भरतीला येणारा प्रश्न आहे मित्रांनो. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली 1897. कोणत्या वर्षी केली? 1897 त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. या रामकृष्ण मिशनचं जे मुख्यालय, काय मुख्यालय, रामकृष्ण मिशनचं मुख्यालय, हे मुख्यालय आहे पश्चिम बंगाल. कोणत्या राज्यात येते तर पश्चिम बंगाल. कोणत्या राज्यात येते? वेस्ट बंगाल, यानी की पश्चिम बंगाल. पहा रामकृष्ण मिशनचं जर मुख्यालय विचारलं तर पश्चिम बंगाल. आणि स्वामी विवेकानंद यांचे गुरु जर विचारलं तर रामकृष्ण परमहंस, रामकृष्ण परमहंस असा प्रश्न येतो. स्वामी विवेकानंद यांचे गुरु कोण तर कोण? रामकृष्ण परमहंस. आणि हे जे रामकृष्ण मिशन आहे याला भारत सरकारने दोन महत्वाचे पुरस्कार दिलेले आहेत. भारत सरकारचा पहिला पुरस्कार भेटला होता 1996. हे जे रामकृष्ण मिशन आहे महत्वाचे पुरस्कार, महत्वाचे पुरस्कार, याला महत्वाचा पुरस्कार भेटला होता, तो भेटला होता 1996 ला. आणि 1996 ला पहिला पुरस्कार भेटला होता doctor B R Ambedkar, doctor B R Ambedkar राष्ट्रीय साहित्य पुरस्कार, राष्ट्रीय साहित्य पुरस्कार. आणि दुसरा एक महत्वाचा पुरस्कार मिळतो, तो पुरस्कार असतो 1998चा आणि तो असतो गांधी शांती पुरस्कार, गांधी शांती पुरस्कार. हे जे रामकृष्ण मिशन आहे या रामकृष्ण मिशनला आपलं भारत सरकार दोन महत्वाचे असे पुरस्कार देते. 1996 ला डॉक्टर BR Ambedkar राष्ट्रीय साहित्य पुरस्कार आणि 1998चा पुरस्कार भेटतो गांधी शांती पुरस्कार. कोणता भेटतो? गांधी शांती पुरस्कार. आणि याच रामकृष्ण मिशनची जी स्थापना केली होती ती कोण केली होती? स्वामी विवेकानंद आणि यांनी केली होती 1897 ला. कधी केली होती? 1897 ला. आणि रामकृष्ण स्वामी विवेकानंदचा जर गुरु विचारलं तर कोण? रामकृष्ण परमहंस. कोण महत्वाचा व्यक्ती आहे? रामकृष्ण परमहंस. त्यानंतर पहा स्त्रियांच्या संघटनेच्या दृष्टीने 1904 मध्ये रमाबाई रानडे यांच्या अध्यक्षतेखाली कुठल्या परिषदेचे आयोजन करण्यात आले? तर महत्वाची पहा अखिल भारतीय, काय? अखिल भारतीय परिषद, अखिल भारतीय परिषदेची स्थापना केली होती 1996. अखिल भारतीय महिला परिषदेची स्थापना केली होती 1926. कधी केली होती? 1926 ला ही स्थापना झाली होती पुणे या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी झाली होती? पुणे या ठिकाणी 1926 ला अखिल भारतीय महिला परिषदेची स्थापना झाली होती 1926 ला. ती कोणी केली होती तर रमाबाई रानडे. कोणी केली होती? रमाबाई रानडे. त्याच्यानंतर पहा आपल्या इकडे एक आहे एक सेवा सदन, काय जी सेवा सदनची स्थापना, सेवा सदन, सेवा सदनची स्थापना ती केली होती 1908 ला. कोणत्या वर्षी केली होती? 1908 ला ती केली होती मुंबई. कोणत्या ठिकाणी केली होती? मुंबई. सेवा सदनची स्थापना केली होती 1908, ती केली होती रमाबाई रानडे. आणि स्त्रियांच्या संघटनेसाठी या दृष्टीने 1904 मध्ये यांच्याच अध्यक्षतेखाली आपण भारतात कोणती अखिल भारतीय महिला परिषद स्थापन केली होती? कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर रमाबाई रानडे. समजलं? पहा, वेदाकडे वळा कोणी म्हटले होते? काय? वेदाकडे वळा, वेदाकडे वळा किंवा वेदाकडे परत चला असं पण असते. वेदाकडे परत चला ते म्हटलं होतं स्वामी दयानंद सरस्वती. कोण म्हटलं होतं? स्वामी दयानंद सरस्वती या व्यक्तीने म्हटलं होतं वेदाकडे परत चला. यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली? आर्य समाज. कोणता समाज? आर्य समाज. कोणता समाज? आर्य समाज. आर्य समाज. या आर्य समाजाची स्थापना त्यांनी केली होती 1875 ला. कधी केली होती? 1875. कधी केली होती? 1875 ला. कधी केली होती? 1875 ला. कोणत्या वर्षी केली होती? 1875. पहा, त्याच्यानंतर 1875 ला स्थापन केली आणि त्याच जे आर्य समाज आहे या आर्य समाजामध्ये त्यांनी सांगितलं होतं की सर्व लोक व सर्व धर्म समान. काय? सर्व लोक व सर्व धर्म समान अशी घोषणा केली होती त्यांनी. काय? अशी घोषणा केली होती कोणी? दयानंद सरस्वती या व्यक्तीने. आणि त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं होतं की वेदाकडे परत चला. काय केलं? वेदाकडे परत चला. त्याच्यानंतर पहा, कोणती नाटके हर्षवर्धनाने लिहिली? काय? कोणती नाटके हर्षवर्धनाने लिहिली? तर प्रियदर्शिका, रत्नावली आणि नागानंद ही जी तिन्ही नाटकं आहेत ही तिन्ही नाटकं संस्कृत भाषेत आहेत. कोणत्या भाषेत रे? संस्कृत भाषेत, संस्कृत भाषेत, संस्कृत भाषेत लिहिलेली नाटकं आहेत. काय होतं त्यावेळेस जो हर्षवर्धन राजा होता या हर्षवर्धन राजाच्या काळात एक रत्नावली नावाची एक काय राजकन्या, कोण? रत्नावली नावाची एक राजकन्या. ही रत्नावली नावाची काय असती? नावाची एक असती राजकन्या. कोण असती? राजकन्या. आणि एक असतो उदयन नावाचा राजपुत्र. कोण असतो? राजपुत्र. आणि हे दोन व्यक्ती असतात कोण? एक रत्नावली नावाची राजकन्या आणि उदयन नावाचा राजपुत्र. या दोन्ही व्यक्तीच्या काय? या दोन्ही व्यक्तीच्या जीवनावर हाच जो हर्षवर्धन राजा असतो हे काय करतो? तिन्ही नाटकं यांच्या जीवनावर लिहितो. काय करतो? लिहितो. कोणाच्या जीवनावर? एक असती रत्नावली नावाची कन्यापुत्री आणि एक असतो जो उदयन नावाचा जो राजपुत्र असतो. या दोघांच्या नावावर संस्कृत भाषेमध्ये जो हर्षवर्धन राजा असतो तो काय करतो? नाटक लिहितो. त्याच्यानंतर पहा, अहमदिया चळवळ. काय? अहमदिया चळवळ यांनी सुरू केली होती. ती सुरू झाली कोणी केली होती? मिर्झा गुलाम अहमद. अहमदिया चळवळ यांनी सुरू केली. तर कोणी सुरू केली? मिर्झा गुलाम अहमद. त्यांनी ती सुरुवात केली होती. काय सुरुवात?
त्यांनी त्याची सुरुवात केली होती 1889 ला. कोणत्या वर्षी केली होती? 1889 ला सुरुवात केली आणि ती सुरुवात सर्वप्रथम केली होती बंगाल प्रांत. कोणत्या प्रांतात केली होती? सॉरी, पंजाब प्रांत. कोणत्या प्रांतात केली होती? पंजाब प्रांतात. कोणत्या प्रांतात केली होती तर पंजाब प्रांत. कोणता प्रांत होता? पंजाब प्रांतात सर्वप्रथम त्यांनी कशाची चळवळ सुरू केली? अहमदिया चळवळ सुरू केली होती मिर्झा गुलाम अहमद 1889 ला. त्याच्यानंतर पहा, उलेमांच्या राजकारणातील हस्तक्षेपाला तीव्र विरोध यांनी केला, तर तो कोण केला होता? अल्लाउद्दीन खिलजी. कोण केला होता? अल्लाउद्दीन खिलजी. हा जो अल्लाउद्दीन खिलजी यांनी जे उलेमांचे जो राजकारण होतं त्या राजकारणाला स्वतः हस्तक्षेप व त्याला तीव्र विरोध केला होता. कोण? अल्लाउद्दीन खिलजी. जर या अल्लाउद्दीन खिलजीला कोणी मारले, अल्लाउद्दीन खिलजीला कोणी मारले, तर याला मारले होते मलिक काफूर. कोण मारलं होतं? मलिक काफूर. कोणत्या व्यक्तीने मारलं होतं तर कोण? मलिक काफूर. कोणता? अल्लाउद्दीन खिलजीला मारलं होतं मलिक काफूर. त्याच्यानंतर पहा खिलजी वंश. कोणता वंश? खिलजी वंश. खिलजी वंश. खिलजी वंशाची स्थापना, संस्थापक, खिलजी वंशाचा संस्थापक. तर खिलजी वंशाचा जो संस्थापक असतो तो असतो जलालुद्दीन खिलजी. कोण असतो? जलालुद्दीन खिलजी. खिलजी. त्याच्यानंतर पहा एक महत्वाचे वंशज आहेत. त्याच्यानंतर येतो गुलाम वंश. गुलाम वंश. गुलाम वंशाचा संस्थापक असतो, संस्थापक तो असतो कुतुबुद्दीन ऐबक. कुतुबुद्दीन ऐबक. कोण असतो? कुतुबुद्दीन ऐबक. त्याच्यानंतर इथं पहा तुगलक वंश. कोणता? तुगलक वंश. आणि या तुगलक वंशाचा संस्थापक कोण? तुगलक वंशाचा स्थापक असतो ग्यासुद्दीन तुगलक. कोण असतो? ग्यासुद्दीन तुगलक. कोण असतो? तुगलक. कोण असतो? ग्यासुद्दीन तुगलक. तुगलक वंश. त्याच्यानंतर येतो पहा एक वंश <clears throat> Syed वंश. कोणता येतो? सय्यद वंश. कोणता वंश येतो? सय्यद वंश. आणि याच सय्यद वंशाचा संस्थापक असतो खिज्र खा. कोण असतो? खिज्र खा. कोण असतो? खिज्र खा. सय्यद वंशाचा संस्थापक असतो खिज्र खा. खिलजी वंशाचा जलालुद्दीन खिलजी, तुगलक वंश कुतुबुद्दीन ऐबक, तुगलक वंश ग्यासुद्दीन तुगलक, त्याच्यानंतर सय्यद वंश खिज्र खा. कोण असतो? खिज्र खा. आणि याच अलाउद्दीन खिलजीला कोणत्या व्यक्तीने मारलं होतं तर कोण मारलं होतं? मलिक काफूर. आणि खिलजी वंशाचा अंत करणारा जो व्यक्ती आहे तो कोण आहे? मलिक काफूर. कोण आहे? मलिक काफूर. त्याच्यानंतर पहा ग्रँड ट्रॅक मार्ग कोणत्या शहरांना जोडला जातो? काय? ग्रँड ट्रॅक मार्ग कोणत्या शहरांना जोडला जातो? तर ते दोन शहर आहे महत्वाचे, दिल्ली टू कोलकाता. कोणता आहे? दिल्ली टू कोलकाता. सर्वप्रथम आपल्याकडे एक राजा होता शेरशाह सुरी. कोण होता? शेरशाह सुरी. आणि याच शेरशाह सुरीने ग्रँड ट्रॅक रोड बनवलेला आहे. ग्रँड ट्रॅक रोड कोणी बनवला तर तो बनवला होता शेरशाह सुरी. कोण बनवला होता? शेरशाह सुरी या व्यक्तीनं हा ग्रँड ट्रॅक रोड बनवला होता. आणि तोच रोड आता भारताचा राष्ट्रीय महामार्ग म्हणून ओळखला जातो. काय? भारताचा राष्ट्रीय महामार्ग म्हणून ओळखला जातो. तो राष्ट्रीय महामार्ग आहे राष्ट्रीय महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक NH 19. किती आहे? NH 19. कोणता? दिल्ली टू कोलकाता. कोणता आहे? दिल्ली ते कोलकाता हा राष्ट्रीय महामार्ग रोड आता ओळखला जातो. आणि त्याचा जर क्रमांक विचारला तर काय क्रमांक आहे? NH 19. त्यानंतर भारतातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग, भारतातील सर्वात मोठा कोणता? सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, तो राष्ट्रीय महामार्ग येतो वाराणसी टू कन्याकुमारी. कोणता येतो? वाराणसी, वाराणसी ते कन्याकुमारी, कन्याकुमारी, वाराणसी तो कन्याकुमारी. आणि हाच वाराणसी टू कन्याकुमारी हा जर या राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक विचारला, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक, तर हा क्रमांक आहे 7. याला नवीन क्रमांक कोणता? नवीन क्रमांक, याला नवीन क्रमांक दिलेला आहे 44. किती आहे? नवीन क्रमांक दिलेला आहे 44. जर हा झाला भारतातला, जर विचारला महाराष्ट्रातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग, मोठा लांबीचा राष्ट्रीय महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, तर तो राष्ट्रीय महामार्ग सांगायचा NH. त्याचा जर क्रमांक जर विचारला, काय क्रमांक, याचा क्रमांक सांगायचा NH 6. कोणता आहे? NH 6. आणि तो जातो हजिरा टू कोलकाता. कोणता जातो? हजिरा टू कोलकाता. या शहरांना जोडतो हजिरा, हजिरा ते कोलकाता, कोलकाता. आणि हा जो हजिरा जो कोलकाता हा महाराष्ट्रातून काय, हा महाराष्ट्रातल्या एकूण 10 जिल्ह्यातून जातो. काय? महाराष्ट्रातील एकूण 10 जिल्ह्यातून जातो. किती जिल्ह्यातून जातो? 10 जिल्ह्यातून. जर विचारलं NH 6 हा राष्ट्रीय महामार्ग महाराष्ट्रातून किती जिल्ह्यातून जातो, तर किती जिल्ह्यातून जातो? 10. त्याच्यानंतर पहा आपल्याकडे समृद्धी महामार्ग झालेला आहे. कोणता आहे? समृद्धी महामार्ग. कोणता? समृद्धी. आणि त्याचंच नाव समृद्धी महामार्ग अगोदर होतं, आता त्याचं नाव आहे बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय महामार्ग. काय? बाळासाहेब ठाकरे महामार्ग. हा महामार्ग दोन शहरांना जोडतो, दोन शहरांना शहरांना जोडतो. तो जोडतो मुंबई टू नागपूर. काय? मुंबई ते नागपूर. आणि हा पण 10 जिल्ह्यातून जातो. किती जिल्ह्यातून जातो? 10 जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग आहे. तो कोणता आहे? मुंबई ते नागपूर. पहिले नाव होतं समृद्धी महामार्ग, आता त्याला नाव दिलेलं आहे बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय महामार्ग. समजलं? त्याच्यानंतर पहा, कायमधारा पद्धती, रयतवारी व यासारख्या जमिनी सार वसुली या पद्धती कोणीच चालू केल्या तर त्या केल्या त्या लॉर्ड कॉर्नवालिस. कोण केल्या होत्या? लॉर्ड कॉर्नवालिस. म्हणूनच याच लॉर्ड कॉर्नवालिसला म्हणतात कायमधारा पद्धतीचा जनक. काय? कायमधारा पद्धतीचा जनक. कायमधारा पद्धतीचा जनक म्हणून कोणाला बघतात तर तो व्यक्ती लॉर्ड कॉर्नवालिस. कोण आहे? लॉर्ड कॉर्नवालिस. याने भारतात कायमधारा पद्धत आणली होती 1793 ला. कधी आणली होती? कायमधारा पद्धतीची सुरुवात यानं सुरुवात केली होती, ती सुरुवात केली होती 1793. कोणत्या वर्षी केली होती? तर सुरुवात केली होती 1793 ला. आणि तेव्हापासूनच आपल्या भारतात कायमधारा पद्धत लागू झाली आणि म्हणूनच त्याला कायमधारा पद्धतीचा जनक म्हणून ओळखल्या जाते. त्याच्यानंतर पहा, येथे गांधार कलाशैली या कलाशैलीने प्रभावित झालेली होती. तर कोणती होती? बुनानी आणि रोमन. कोणती होती? बुनानी आणि रोमन. ही जी कलाशैली होती या कलाशैलीतून जी आपल्याला प्रभावित झालेल्या ज्या दोन कलाशैली होत्या ते होती एक बुनानी आणि एक होती रोमन. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आपण आज हा इतिहासाचा विषय आपण घेतलेला आहे. तर <clears throat> या ठिकाणी आपण आज थांबू आणि त्यानंतर आपला उद्याचा जो भाग असेल तो भाग असेल भूगोल. कोणता असेल? भूगोल. तर आपण उद्या सर्वांनी भूगोल या विषयावर आपण सखोल चर्चा करू. धन्यवाद.